Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
धरून न्यायचं का पकडून न्यायचं का सोडून द्यायचं का अटक करायचं. आधी साहेबांना तालुक्यावरनं जिल्ह्यावर यावं लागलाय, साहेबांचा खर्च बी लय वाढलाय. दोन एकर ऊस लावलाय, पत्र्यावर पाईपलाईन, भिताडात चुलीत मोटर, हौदात बोर पाडलाय, दोन टन ऊस गेलाय कारखान्याला. बिल आला का सगळा तुम्हाला संध्याकाळी खर्चाला नसल्यामुळे साहेबाला यावं लागलं. आणि ती बिले गाळागोळ करतात म्हणून सांगितलं कळलंय मला, डायरेक्ट तालुक्यावरनं यावं लागलं. या लय भानगडी करतात. काल बाईला साडी दिली आणि जम्पर पीस दिला नाही. अशा आधुनिक कामं करायचे म्हणल्यावर कसं व्हायचं? लाव का सासूला फोन लगेच. आधी सासूला राग आला का बर्फागत तापतीया. आधी जिल्ह्या तालुक्यात कोणाला भेट नाही, फक्त बायकोला भेटतोय. जेवण बी भरपूर ठेवलंय, मिठाचं लाडून बाजरीच्या पोळ्या, हात बांधायचं आणि जेवायचं, जेसीबी दाब टोकराय, तवा तोंड पुसाय, चाळणीनं पाणी प्यायचं. नाहीतरी बघितलं लगेच सोडू का पायाच्या खालनं डीवीच्या वरनं काल चाळीस माणसं मारली मेलेली, जिथे एक बी गावलं नाही, दीडशे किलोमीटर वरनं गोळी माघारी येते. साहेबाचा नंबर लिहून घ्या, एकसष्ट बासष्ट साठ साठ, कधी बी फोन चालू, सिम कार्ड पाण्यात, मोबाईल खिशात, राहायला झोपडपट्टी, बसायला फटफटी, प्यायला हातबट्टी. सिंगम बोलतोय.
कुठले, काय नाव आहे तुमचं?
एकनाथ अर्जुन शेगर,
कुठले गाव?
गाव येळापूर.
किती होती कमाई?
भेटतंय आपलं पोटापुरतं, सासूच्या वारशापुरतं, लय काय करायचं आपल्याला.
पोटापुरतं. पण सरकारकडून काही अं, ही शासन मानधन वगैरे काहीच नाही कुठलं?
शासनाचं मानधन वगैरे तसं काही नाही, नाही काय तसं. हे कशी आमची परंपरा असल्यामुळे चालवतो आम्ही, पिढीने पिढी व्यवसाय आपला.
बरं. महाराष्ट्राच्या लोककला लोप पावत चाललेल्या आहेत, तर काय त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
सांगता येईल बा, म्हणजे कसं शासनाचं काय मानधन भेटत नाही. आमची इच्छा आहे शासनाचं आम्हाला मानधन भेटलं पाहिजे. बाकीचे भरपूर कलावंत लोक आहेत, त्या लोकांना मानधन भेटतं. आम्ही bahurupi कलाकार आहे, शिवाजी महाराजांच्या कालापासून काळापासून आमची कला चालू आहे. पण त्यांना बी आम्हाला मानधन देणं पाहिजे. त्यांना बाकी लोकांना मानधन देत, आम्हाला का मानधन भेटत नाही. आम्ही कला एक जिवंत ठेवली आहे, मनोरंजन करतोय सगळ्यांचं, जाऊन सानी विनोद करतोय. जेवढी माणसं आहेत तेवढ्या लोकांना कला दावतोय आम्ही, हसवतोय. त्याच्यातनं काय देतात तेवढ्यात आम्ही भेटतंय आम्हाला.
बरं, बरोबर. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने आपली दखल अ, घेतलीच पाहिजे.
घ्यायच पाहिजे.
मित्रांनो, bahurupi एकनाथ शेगर यांनी केलेली ही मागणी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग व मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यापर्यंत या न्यूजच्या माध्यमातून पोहोचवावी ही विनंती. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.